जय जिजाऊ, जय शिवराय. आज वीस फेब्रुवारी या ठिकाणी सरकारने मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन आज बोलवलेलं आहे. पण इतके दिवस झाले गाजावाजा झाला की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊ वगैरे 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 म्हणून. <clears throat> पण मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडची गेल्या तीस वर्षापासूनची मागणी आहे की सरसकट मराठा समाजाचा ओबीसीत समावेश केल्याशिवाय आरक्षण टिकत नाही. त्याच पद्धतीनं एकोणतीस ऑगस्टपासून मनोज जरांगे पाटील ज्यांनी महाराष्ट्रभर पिंजून काढलं मराठा आरक्षणासाठी आणि सर्व समाज एका छताखाली आणण्याचं काम केलं, त्या मनोज जरांगे पाटलांच्या तर करावं तेवढं कौतुक कमीच आहे. त्यांनीची देखील मागणी होती की मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे तरच आरक्षण टिकू शकते म्हणून. तरी पण सरकार हेतू परस्पर आज या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचं आरक्षण म्हणजे जे की कायद्याच्या दृष्टिकोनानं कोणत्याही पद्धतीचं टिकणारं नाही अशा पद्धतीचं आरक्षण देण्याचं घाट आज सरकार करत आहे, ते अत्यंत चुकीचं आहे, घृणास्पद आहे. आणि त्याच पद्धतीनं समाज बांधवांना मी विनंती करतो की सत्तेत असलेले राजकीय लो, लो, कार्यकर्ते हे तुम्हाला म्हणतील की आरक्षण दिलं फटाके वाजवा, आरक्षण दिलं गुलाल वाजवा, आरक्षण दिलं बँड वाजवा म्हणून, पण त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. हे आरक्षण जर वेगळ्या पद्धतीचं दिलं तर ते टिकणारं नाही. त्यासाठी समाजाला, सरकारला आम्हा आमचं आणखी एकदा आव्हान आहे की तुम्ही अशा पद्धतीचे गोडबंगाल करत बसण्यापेक्षा मराठा समाजाचं ओबीसीमध्ये समावेश करावा, जे साधी आणि सोपी गोष्ट आहे. प्रत्येक तुम्ही जे जे कमिट्या नेमल्या, जे जे आयोग नेमले, त्या सगळ्या आयोगामधून सगळ्या ह्याच्यामधून मराठा समाज हा ओबीसीत जाण्यास पात्र आहे हे शंभर टक्के ठर खरं ठरलेलं आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीनंच आरक्षण द्यावं. कृपा करून समाज बांधवांना हात जोडून विनंती आहे की कोणीही या ठिकाणी जल्लोष करणे, फटाके वाजवणे, बँड वाजवणे अशा पद्धतीचे प्रकार कुणा एकाच्या सांगण्यावरून करू नये. आरक्षण हे जोपर्यंत आपल्याला <clears throat> टिकणारं भेटणार नाही, ओबीसीतून भेटणार नाही, तोपर्यंत जल्लोष आपण करता कामा नये आणि ह्यांच्या गोड बंगालाला आपण बळी पडता कामा नये, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.